चला तर मित्रांनो, आज आपण बोंबील फ्राय करणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की बघा बोंबील फ्राय कसे करतात त्या, एक एक तुम्हाला ट्रिप्स अँड ट्रिप दाखवणार आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि मजा घ्या. चला तर मित्रांनो, हे आपले बोंबील आहेत. तर हे बोंबील आपण साफ करून घेऊया. चला तर चला मित्रांनो, आपले बोंबील साफ करून झालेले आहे. तर आता चला आपण धुवून टाकूया बोंबील आहेत ते, म्हणजे थोडे स्वच्छतापणे स्वच्छता करून घेऊया आपण. चला तर मित्रांनो, आपले साफ करून झालेले आहेत बोंबील. तर चला मित्रांनो, आपण वाटण बनवून टाकूया.
तर चला मित्रांनो, आता आपण आता मिक्स करून घेऊया. तर मित्रांनो, आपला मसाला रेडी झालेला आहे. तर चला आपण बोंबीलवरती लावून टाकूया. तर मित्रांनो, आपला मसाला एकदम रेडी झालेला आहे आणि त्याच्यावरती बोंबीलवरती पण मिक्स एकदम भक्कम झालेला आहे, खतरनाक. तर चला आपण आता फ्राय करून घेऊया. तर मित्रांनो, आपण हा बोंबील दिसत आहे ना, हा आपण रवामध्ये रवामध्ये फ्राय करणार आहोत. तर चला आपण हा रवा टाकून देऊया. थोडासा रवा टाकून देऊया. आणि हा आहे तांदळाचे पीठ, तर हा तांदळाचा पीठ पण आपण थोडा टाकून घेऊया. तर चला आपण मिक्स करून घेऊया तांदळाचे पीठ आणि रवा. आणखीन थोडासा राहिला तो टाकून देऊया. मित्रांनो, आपला तेल गरम झालेलं आहे. तर हे तुम्हाला बोंबील दिसत दिसत असेल, तर हे रवा आणि तांदळाचे पीठ आहे. तर याच्यामध्ये आपण मिक्स करून आपण तव्यावरती टाकूया. तर चला, एक नंबर मित्रांनो, खतरनाक आहे. हा, तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सर्व BHOMBIL fry करणार आहेत.
तर मित्रांनो, तुम्हाला दिसते दिसत असेल काय आपला रवा आहे ना, आपला बोंबील आहे ना, तो फ्राय होत आहे. तर मित्रांनो, एक नंबर सुगंध वास येत आहे. आपल्याला असं वाटत आहे की आपण हा हिरवा आहे ना तो आपण गरममध्ये हात टाकून असं खाऊन टाकूया. तर मित्रांनो, खतरनाक टेस्ट लागेल असं वाटत आहे मला. तर मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल काय आपले मागे हा आपला बोंबील फ्राय होत आहे. तर फायनली आपला बोंबील फ्राय झालेला आहे आणि आणखीन दोन तीन बोंबील असेल इकडे, हा बघा. तर हा पण आपण फ्राय करून टाकूया. तर चला आपण जाऊया पुढे. चला तर मित्रांनो, आपले तीन बोंबील राहून गेलेले ते पण आपण मिक्स करून टाकून देऊया.
हं?
टेस्ट करायचं ना.
बिना लोटला. हम्म. आता आता बाकी ना सर्वांना.
तर मित्रांनो, आपले रेडी झालेले आहेत बोंबील. तर चला आपण टेस्ट करून बघूया.
तर चला मित्रांनो, आपण टेस्ट करून बघूया. तर मित्रांनो, हा आपला बोंबील आहे, तर आपण टेस्ट करून बघूया. आहा हा हा मित्रांनो, खतरनाकपणे आपल्याला टेस्ट लागलेला आहे, एक नंबर. खतरनाक मित्रांनो, एक नंबर टेस्ट आहे. तर तुम्ही पण असे ब्लॉग नक्की तुम्ही पण बनवा घरी बसून बसून, काय ब्लॉग बनवायला नसेल तर. तर मित्रांनो, खतरनाक एक खतरनाक टेस्ट आलेला आहे. तर चला आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये जाऊया.